एक हत्तीण, जिला गावकरी देवी मानायचे, जिला पाहिलं की लोकांची नमस्कारासाठी रांग लागायची. तिचं नाव माधुरी, नांदणी मठातील महादेवी. पण आज ती गावात नाही आणि गाव मात्र गप्प आहे. माधुरी म्हणजे नुसती एक हत्तीण नव्हे, ती नांदणी, कोल्हापूर येथील श्री नृसिंह सरस्वती मठात बारा वर्षांहून अधिक काळ सेवेत होती. रोजच्या पूजा, अर्चना, रथयात्रा, वारी आणि महोत्सवात तिचा सहभाग असायचा. ती शांत, संयमी आणि भक्तांनी लाडकी होती. गावकऱ्यांसाठी ती फक्त प्राणी नव्हती, ती महादेवी होती. मुलं तिच्या सोंडीत खेळायची, वृद्ध तिच्या पाया पडायचे. सणासुदीला तिच्या अंगावर फुलं, हळद कुंकू वाहिलं जायचं. पेक्षा जास्त काही जण तर म्हणतात, ती देवाचाच अंश होती. गावात कुणाचं दुःख असो, माधुरीच्या दर्शनानं लोकांना समाधान मिळायचं. जुलै महिन्याच्या शेवटी माधुरीच्या तब्येतीत बिघाड झाला. तिच्या सांधेदुखीमुळे तिला योग्य उपचारांची गरज होती. वन विभाग आणि वन्यजीव संस्थांनी निर्णय घेतला, तिला गुजरातमधील वंतारा रेस्क्यू सेंटरला हलवायचं. पेक्षा जास्त पण गावकरी तयार नव्हते. ती आमचं जीवाभावाचं नातं आहे, असं म्हणत शेकडो लोकांनी मोर्चा काढला. माधुरीला परत आणा, बॉयकॉट जिओ अशा घोषणा सुरू झाल्या. सोशल मीडियावर हॅशटॅग व्हायरल झाले. Bring back Madhuri, hash justice for Madhuri. Jain समाज, स्थानिक नागरिक, महिलांचा गट सर्वांनी तिच्या बाजूने उभं राहून प्रशासनावर दबाव टाकला. पण अखेर ती नेण्यात आली. रील्स, यूट्यूब शॉर्ट्सवर हजारो व्हिडिओ अपलोड झाले. काही जण रडत होते, काही तिला देवी मानून प्रार्थना करत होते. तिचा शेवटचा निरोप पाहताना डोळे भरून आले, असं अनेकांनी लिहिलं. तिचं गेलं तरी गावाच्या मनात ती आहे अशी भावना पक्की झाली. ती रोज सायंकाळी घंटा वाजवायची. महोत्सवात रथ ओढताना ती पहिल्या रांगेत असायची. कोणत्याही प्रकारचा त्रास न देता शांततेत राहायची. बारा वर्षांहून अधिक काळ नांदणी मठात होती.
सध्या माधुरी गुजरातमधील वंतारा सेंटरमध्ये उपचार घेत आहे. तिथे तिची काळजी घेतली जाते आहे, पण प्रश्न आहे, ती परत येईल का? न्यायालयीन प्रक्रिया, वन विभागाचा निर्णय आणि गावकऱ्यांचा आग्रह या त्रिसूत्रीमध्ये तिचं भविष्य अडकलेलं आहे. एका हत्तीणीने संपूर्ण महाराष्ट्राच्या भावना हलवल्या. काही गोष्टी प्राण्यांमध्ये नसतात, त्या असतात आपुलकीत. माधुरी ही आठवण बनली आहे, पण तिच्या चाहत्यांसाठी ती अजूनही महादेवी आहे. जर तुम्हालाही माधुरीची ही गोष्ट हृदयस्पर्शी वाटली असेल, तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. जय महादेवी माधुरी. आणि चॅनेलला सबस्क्राईब करा अशाच भावनिक, सामाजिक कहाण्यांसाठी.